राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेश नेमाडे गद्दार, युवराज पुंडलिक पाटील यांचा गंभीर आरोप. भुसावळ नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 7 अ मधून महिला राखीव गटातून प्रीती मुकेश पाटील या बिनविरोध निवडून येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यांच्या विरोधातील एकमेव उमेदवार सारिका युवराज पाटील यांना पक्षानं दिलेल्या AB फॉर्ममध्ये राष्ट्रवादी अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष उमेश नेमाडे यांनी उमेदवाराच्या पतीचं नाव टाकून त्रुटी केल्यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी यांनी अवैध घोषित केलं आहे. ते या विरोधात आता न्यायालयात जाणार असल्याची माहिती त्यांनी समाज माध्यमांसमोर दिली आहे.
ह्या गद्दार उमेश नेमाडेने आम्हाला सांगितलं, तुम्ही नामनिर्देशन पत्र दाखल करा, AB form जे आहे ते आम्ही सर्व कॅन्डिडेटचे आम्ही जमा करून देऊ. आम्ही ह्या गद्दार उमेश नेमाडेच्या भरोश्यावरती राहिले, विश्वास ठेवला आणि गद्दार उमेश नेमाडेंनी आमचा विश्वासघात केला. आता विश्वासघात अशा प्रकारे केला की प्रीती मुकेश पाटील ह्या 8 नंबरमधून निवडणूक लढवणार होत्या, परंतु ऐनवेळी त्यांचं उमेदवारी तिकडनं कट झाली आणि 7 नंबरमध्ये त्यांना उमेदवारी मिळाली. त्यांच्या पायाखालची वाळू घसरली. तिकडे माझ्या पत्नीचा विजय निश्चित होता.
आपल्या पत्नीचं नाव काय?
सारिका युवराज पाटील, प्रभाग क्रमांक 7 अ. त्यांच्या पायाखालची वाळू घसरली आणि त्यांनी त्यांच्या मेवण्यांचा सपोर्ट घेतला, चंद्रशेखर अत्तरदेचा, आणि अत्तरदेंनी सावकारांचा सपोर्ट घेतला. सावकारांनी अजितदादा गटामध्ये असल्यामुळे मी सावकारांनी उमेश नेमाडेचा सपोर्ट घेतला आणि उमेश नेमाडेंनी AB फॉर्ममध्ये घोळ केला. घोळ अशा प्रकारे केला की सौ सारिका युवराज पाटील या नावाने AB form द्यायला पाहिजे होता, तरी की AB फॉर्मसाठी त्यांनी मला फोन केला की नामनिर्देशन पत्र जे दाखल केलं आहे त्याच्या पहिल्या पानाचा फोटो टाका, की मी टाकलाही समजा, ह्या माझ्याजवळ प्रूफ आहे त्याचं, मी त्याचं ह्या पानाचा फोटो टाकला त्यांना व्हॉट्सअपवरती. ह्या पानाचा त्यांना फोटो टाकल्यानंतरसुद्धा त्यांनी पाटील सारिका युवराज या नावाने न टाकता ह्याच नावाने त्यांनी AB form पाठवला पाहिजे, तर त्यांनी पाटील युवराज पुंडलिक या नावाने AB form त्यांच्या हाताने सबमिट केला. असे ते ह्या तिघ जणांनी संगनमत करून AB form चुकवला आणि माझा नामनिर्देशन पत्र, माझ्या पत्नीचं नामनिर्देशन पत्र त्या ठिकाणी अवैध ठरलं. आमच्या रवींद्र नाना पाटील जे आहे ते प्रदेश लेवलवरती आहे, त्यांना सांगितलेलं आहे आम्ही, अजितदादापर्यंत विषय गेला आहे, गद्दार उमेश नेमाडेवरती कारवाई 100% होईल.